मुंबई माता बाल संगोपन संस्थेचे आधुनिक कृषी प्रशिक्षण केंद्र, राजगुरुनगर आयोजित गावरान कुकुटपालन प्रशिक्षण. नमस्कार, मी रितेश शिंदे.
नमस्कार, मी किशोर काळे.
संस्थेमार्फत आम्ही आपल्याला गावरान कुकुटपालन प्रशिक्षणामध्ये
गावरान कोंबडी व गावरान पिल्लांची ओळख,
कमी जागेत व कमी खर्चात गावरान कुकुटपालन व्यवसाय कसा करायचा,
कमी खर्चात शेड बांधणी कशी करायची, ब्रूडिंग रूम व लहान पिल्लांचे शेड कसे तयार करायचे,
गावरान कोंबड्यांसाठी खाद्य नियोजन कसं करायचं, गावरान कोंबड्यांवर येणारे आजार व त्याच्यावर औषध उपचार कसा करायचा, Incubator मशीनचा वापर करून अधिक उत्पन्न कसे मिळवायचे,
गावरान कोंबड्या अंड्यावर बसून त्यांच्यापासून अधिक उत्पन्न कसे मिळवायचे, गावरान कोंबड्यांचे लसीकरण करून व बिगर लसीकरण करता कुकुटपालन कसे करायचे,
तसेच आपल्या फार्मवर तयार झालेल्या उत्पादनाची, उदाहरणार्थ कोंबड्या, कोंबड्या पिल्ले, अंडी यांचं मार्केटिंग कसं करायचं आणि त्याचबरोबर
अजून बरेच सारे विषय आम्ही प्रशिक्षणामध्ये घेऊन येतोय.
तर आजच आपला प्रशिक्षणामधील प्रवेश निश्चित करा. संपर्क किशोर काळे.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याहत्तर एकोणसत्तर अठ्ठावन्न.
संपर्क रितेश शिंदे, शहाऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस बावीस अकरा. पत्ता मुंबई माता बाल संगोपन संस्था, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. धन्यवाद.